दोन गुरुवार केले ना तुम्ही, लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितलं कोण तुम्हाला? अय, चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती, ही पोथी कोणती आहे बुवा?
बायको घे बिस्किट खा.
बिस्किट कुत्रा खातो.
नाही नाही, असं काही नाही, कुत्र्या पण खात्यात.
आई, भाकरी पण आहे आणि भात पण पडलाय, यो कुत्र्याला द्यायचा का?
राहून दे, कुत्र्यांना टाकापेक्षा बाला खाऊन घे.
शिट यार.
तुझ्या एक काम धड होत नाही. ज्या माणसाला जमत नाही त्या करायचा नाही ना. देख ना मी करता.
घ्या मग करा. एक थेंब जरी खाली पडला ना लगेच मी माहेरी निघून जाईल.
बॅग तू भरते, कमी भरून द्याव.
अहो तुम्ही सगळं मित्र गोव्याला चाललं होतं ना, तुम्ही नाही गेला?
मित्र बोलते आणि बायकाने घेऊन जाता ना. तुला तर माहितीये मला तुझ्या जोडीला फिरायला आवडतंय ना. आपल्या बायका सोडून काय तिकडे फॉरेनर फिरवायच्या.
त्यात काय होतंय, जायचं ना.
हे लवकर गाड्या काढा ना, फोन स्विच ऑफ करून द्यावा.
हो, तुम्ही रविवारी चिमण्या पकडायला जाता ना?
हो ग, का काय झाला?
त्यातली एक चिमणी घरी आलती. काय हो, काल ती कोण होती बाजारात जी तुमच्याकडे टकार मकार बघत होती?
ए तू गपच ग, डोक्याची वाई हेड करू नको. अजून तिला समजावं आहे तू कोण होतीस.
अहो साधू बाबांनी सांगितलंय नवऱ्याजवळ पैसे बायकोच्या नशिबाने येतात.
काय काय बोलते खरीच?
हा मग
जाता मग दुसरा लगीन करायला. एवढ्या महागाईत एक मध्ये काय होणार आहे?
अरे देवा, या तो उलटा झाला. नुसता काम काम काम, कामवाली बाई बनवून ठेवले मला. आजपासून मी पण पगार घेईन कामाचा.
बघा, मला पण काम आवरलं नाही तर मी पण कामवाली बदलीन. बघतेस काय, जेवायला गरम कर जा.
तुमचं तुम्हीच गरम करून घ्या, मला तर जाम झोप आले. जेवायला रेडी आहे, चला जेवून घ्या.
जिंदगी इम्तिहान लेती है.